नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि तुमच्या शेतकरी राजा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलचा मुख्य उद्देश आहे प्रत्येक शेतकऱ्याला योग्य आणि अचूक माहिती देणे. चला तर व्हिडिओ सुरुवात करू. आज लक्ष्मण हाके यांनी काय म्हटले जाणून घेऊ. लक्ष्मण हाके यांनी एका जाहीर भाषणात म्हटले की जर मराठा समाज कुणबी म्हणून ओबीसीमध्ये येत असेल तर दोन्ही समाजांनी एकमेकांमध्ये रोटीबेटी व्यवहार म्हणजेच विवाह करायला पाहिजे. त्यांनी मराठा समाजातील मुलींनी ओबीसी मुलांशी लग्न करावे असे विधान केले. या वक्तव्यावर मराठा समाजाने, विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी तीव्र आक्षेप घेतला. जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांनी हाके यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी म्हटले की आमच्या लेकीबाळींपर्यंत तुमची नजर चालली आहे. काही मराठा कार्यकर्त्यांनी तर हाके दिसतील तिथे ठोकू अशा धमक्या दिल्या. या वादामुळे राज्यात मोठा तणाव निर्माण झाला. हाके यांच्या या वादग्रस्त विधानामुळे त्यांच्या विरोधात बीडमधील तलवाडा आणि गेवराई पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्यांमध्ये त्यांच्यावर सामाजिक तेढ निर्माण करण्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. मात्र या गुन्ह्यांनंतरही हाके आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांनी म्हटले आहे की माझं विधान जातीयवाद संपवण्यासाठी होतं. छत्रपती शाहू महाराजांनीही आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिलं होतं. आज असा विचार मांडला तरी मारून टाकण्याची धमकी दिली जाते. त्यांचे म्हणणे आहे की मराठा समाजाने फक्त राजकीय फायद्यासाठीच ओबीसीत येण्याचा प्रयत्न करू नये. लक्ष्मण हाके हे गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी लढत आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्रे देऊ नयेत, कारण त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धोका पोहोचेल. त्यांनी सरकारवरही जोरदार टीका केली आहे की सरकार मराठा समाजाच्या दबावाखाली चुकीचे निर्णय घेत आहे. त्यांनी असाही इशारा दिला आहे की जर ओबीसी आरक्षणाला धक्का लावला तर दसऱ्यानंतर ओबीसींची एक मोठी संघर्ष यात्रा मुंबईपर्यंत काढली जाईल. यावरून मराठा आणि ओबीसी यांच्यातील हा संघर्ष आता फक्त आरक्षणापुरता मर्यादित राहिला नसून तो राजकीय आणि सामाजिक पातळीवर पोहोचला आहे. या वादामुळे लक्ष्मण हाके हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व बनले आहेत, ज्यांच्या प्रत्येक विधानावर सर्वांचे लक्ष आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला कोणत्याही विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूयात लवकरच.